जास्ताचे निजराज्य त्या म्या संकटे साधिले तुझ. शकीना मनीषी तू मज नाचशी भोजे वना जावया.
हा, त्यावेळेस सांगू लागलेले आहे, अरे वेड्यासारखा का शोक करीत आहेस आणि मी हे राज्य तुझ्यासाठी साधलेले आणि तू व्यर्थ असणारा शोक करतोस की आणि मी सुद्धा वनाला जाणार आहे आणि तुला वेळ लागला का काय, असे असणारे काय काय सांगले.
आयुष्य सरल्याने मला पती पित्राज्ञा वनवास रघुपती. तो दोष ठेविशी मज प्रत्य निज स्वार्थ नेनशी.
हा, सांगू लागलेले आज तुला वेळ लागलेला आहे आणि ज्याचं आयुष्य सरत त्याला असणारं मरावं लागतं, तसं आयुष्य सरले आमेला पती आणि पित्र आदले गेला रघुपती. आणि त्या पित्राचं असणारं वडिलाचं वचन पाळण्यासाठी तो असणारा वनाला गेलेला आहे आणि त्याचं आयुष्य सरलं म्हणून तो मेलेला आहे आणि या राजाचा तो स्वीकार कर असे सांगू लागले.
मुळी लागोनी संसारी प्रपत्न ते तव मुख्य वैरी. ते तुझं सांगेल निर्धार्य वेदशास्त्र संमत.
हा आहे वेड्या असणाऱ्या भरता, आणि तू कसा आहेस, वेळ लागला तुला.
हॅलो, सूचक अशोक महाराज साकुर्डकर, चोरांबा.
अरे ही परंपरा चालत आलेली आहे की सावतराचं कधीच जमलं नाही. हा, पुढं असणाऱ्या गरुडाचं आणि सर्पाचं कव्हा जमलंय का? आज दिती आणि ते असणाऱ्या ते रथदेव दैत्य होते आणि त्यांचं सुद्धा जमलं नाही. असा तो वेळा आहेस, सावतर भावाचा जमत नसतंय म्हणून असणार तू राज्य कर असे सांगू लागले. प्रभू रामचंद्र
दिती आदिती दोघी सवती एक पित्याची संतती.
ये ये ये.
देवा दैत्य वैर प्रत्य निज घाती यर यरा.